शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ।
Aradhana wholesale shopping mall, 2 Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
अस्वीकरण. सिटी न्यूज चॅनलवर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी सिटी न्यूज चॅनलची सहमती असणे आवश्यक नाही.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ।
Aradhana wholesale shopping mall, 2 Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
देशभरातील सुरक्षा यंत्रणांसाठी एक मोठी कामगिरी आणि नक्षल चळवळीसाठी जबर धक्का आहे. गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवादी संघटनेचे सर्वोच्च बौद्धिक आणि दुसऱ्या क्रमांकाचे महत्त्वाचे नेता मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती उर्फ सोनू यांनी तब्बल 60 साथीदारांसह गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. या घटनेने गडचिरोलीच्या जंगलात नक्षलवाद्यांविरुद्धच्या लढ्याला नवं वळण मिळालं आहे.
मिळालेल्या माहितीनुसार नक्षलवादी संघटनेच्या प्रभावशाली रणनीतिकार आणि विचारवंत नेता मल्लोजुल्ला वेणुगोपाल उर्फ भूपती उर्फ सोनू, ज्याच्यावर तब्बल 10 कोटी रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले होते, त्याने गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. भूपती हा नक्षल संघटनेतील सर्वात जुन्या आणि उच्चपदस्थ नेत्यांपैकी एक असून त्याने 1980च्या दशकात गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातून आपला नक्षल प्रवास सुरू केला होता. तो प्रसिद्ध नक्षल नेता मल्लोजुल्ला कोटेश्वर राव उर्फ किशनजी यांचा लहान मुलगा आहे. विश्वसनीय सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली आहे की भूपती आणि त्याचे साथीदार 16 ऑक्टोबर रोजी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत एका विशेष समारंभात अधिकृतरित्या शस्त्र खाली ठेवून आत्मसमर्पण करतील. आत्मसमर्पण करणाऱ्यांमध्ये नक्षल संघटनेच्या विविध विभागातील नक्षल सदस्यांचा समावेश आहे.
विशेष म्हणजे भूपतीची पत्नी तारका हिने गेल्या वर्षी पोलिसांसमोर आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात येण्याचा निर्णय घेतला होता. गडचिरोली पोलिसांच्या दीर्घ आणि नियोजनबद्ध कारवाईला ही मोठी यशस्वी मानली जात आहे. राज्य सरकारच्या आत्मसमर्पण आणि पुनर्वसन योजनेनुसार आत्मसमर्पण करणाऱ्या सर्व नक्षलवाद्यांना सुरक्षा आणि आर्थिक मदतीची हमी देण्यात आली आहे. हा आत्मसमर्पण सोहळा केवळ गडचिरोलीसाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी नक्षलवादी विरुद्धच्या संघर्षात हे एक निर्णायक पाऊल ठरत आहे.
त्या युवांच्या डोक्यामध्ये व्यवस्थेच्या विरुद्ध संभ्रम निर्माण करण्यात आला. भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये आपल्याला न्याय मिळू शकत नाही, त्यामुळे या संविधानाने तयार केलेली व्यवस्था ही उलथून टाकली पाहिजे आणि जंगलातनं राज्य चालवून एक नवीन व्यवस्था आपण उभी करू, अशा प्रकारचं स्वप्न हे त्यावेळी दाखवण्यात आलं. आणि त्यावेळेचे जे अनेक तरुण होते, हे तरुण या स्वप्नाला भुलले. त्यांना असं वाटलं की एक नवीन व्यवस्था सुरू होते आहे, ज्या व्यवस्थेतनं समता येईल. त्यांना याची कल्पना नव्हती की समता जर येऊ शकते तर ती केवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानातूनच येऊ शकते, याची कल्पना त्यांना नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात अनेक आमचे तरुण आणि विशेषतः आमच्या आदिवासी समाजातले अनेक युवक आणि युवती हे या माओवादी चळवळीच्या नादी लागले. हातामध्ये बंदुका आल्या, मोठी स्वप्न होती, पण हळूहळू सगळ्या स्वप्नांचा खरा चेहरा हा समोर यायला लागला. आज खरं म्हणजे आपण सोनू उर्फ भूपती यांचं आत्मसमर्पण या ठिकाणी घेतलेलं आहे. हे आत्मसमर्पण याकरता महत्त्वाचं आहे की ते पॉलिट ब्युरो सेंट्रल कमिटीचे मेंबर तर आहेतच, पण 40 वर्षापूर्वी ज्यावेळी या ठिकाणी अहेरी असेल किंवा या ठिकाणी सिरोंचा असेल, या सगळ्या भागामध्ये नवीन दलम सुरू झाले, त्यावेळी त्या दलमची सुरुवात करणारे, त्याला बौद्धिक आणि सर्व प्रकारचे लॉजिस्टिक देणारे अशा प्रकारचे हे भूपती होते आणि त्यांचे बंधू हे देखील त्याच्यामध्ये होते.
आणि मग हळूहळू मगाशी ज्याचा उल्लेख झाला, पेरिमेली दलम असेल, चामोर्शी दलम असेल, टिपागड दलम असेल, असा हा विस्तार होत गेला आणि एक फार मोठी सेना त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सुरू झाली. आणि तेलंगणाचा, आताच्या तेलंगणाचा भाग, हा आपला maharashtra चा गडचिरोलीचा भाग, बाजूचा छत्तीसगडचा भाग, या सगळ्या भागामध्ये एक प्रकारे या संपूर्ण माओवादी मोहिमेचे म्होरक्या म्हणून भूपतीने जबाबदारी स्वीकारली आणि एक प्रचंड मोठा लढा उभा केला. आणि म्हणूनच ज्यावेळी गेल्या 10 वर्षामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून एक ट्विन स्ट्रॅटेजी तयार झाली आणि त्या स्ट्रॅटेजीमध्ये एकीकडे प्रशासन आणि विकास हा समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचला पाहिजे आणि दुसरीकडे जे लोक शस्त्र घेऊन हिंसाचार करतायत त्यांच्यासमोर दोनच विकल्प राहिले पाहिजे. एक तर त्यांनी शस्त्र सोडून मुख्य व्यवस्थेत यायचं, अन्यथा पोलीस कारवाईला सामोरं जायचं. अशा प्रकारची स्ट्रॅटेजी अत्यंत मोठ्या प्रमाणात देशामध्ये मोदीजींनी सुरू केली.
नक्षलवाद्यांच्या या मोठ्या आत्मसमर्पणानंतर गडचिरोली जिल्हा पोलिसांची आणि सुरक्षा यंत्रणांची प्रतिष्ठा अधिकच वाढली आहे. दशकानुदशके चाललेल्या या नक्षलवाद्यांच्या दहशतीचा काळ आता संपाच्या दिशेने असल्याचे स्पष्ट या घटनेवरून दिसत आहे. राज्य आणि केंद्र सरकारच्या पुनर्वसन धोरणामुळे अनेकांनी मुख्य प्रवाहात परतण्याचा मार्ग स्वीकारला आहे. भूपती आणि त्यांच्या 60 साथीदारांच्या आत्मसमर्पणामुळे नक्षल संघटनेच्या कणा तुटल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे.
अस्वीकरण. सिटी न्यूज चॅनलवर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी सिटी न्यूज चॅनलची सहमती असणे आवश्यक नाही. चॅनलची सहमती असणे आवश्यक नाही.
Jawahar road, Amravati.
7 दिवसांपासून संघर्ष शेतकरी संघटना maharashtra चे संस्थापक अध्यक्ष गोडसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संतोष चव्हाण यांनी आमरण उपोषण सुरू केले.
शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत हेक्टरी 50,000 रुपयांची नुकसान भरपाई, सातबारा कोरा करणे, शेतीमालाला हमीभाव देणे. एकूण 11 मागण्यांसाठी सरकारने उपाययोजना करावी. संतोष चव्हाण यांनी स्पष्ट केले की सरकारने आमच्या मागण्यांकडे लक्ष दिल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही. गरज पडल्यास प्राणांची आहुती द्यायलाही तयार आहोत. 7 दिवसांच्या उपोषणामुळे त्यांची प्रकृती गंभीर झाली असून सध्या त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. यवतमाळ जिल्हा आधीच शेतकरी आत्महत्यांसाठी कुप्रसिद्ध आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी सुरू असलेल्या या उपोषणाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण करीत आहे. यावेळी संघर्ष शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष, संपर्क प्रमुख, तालुका अध्यक्ष आणि अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशासनाने अद्याप यावर कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही.
स्थानिक प्रशासन जे आहे ते प्रशासनाचा आमचा उपोषणाचा जो उपोषण जे चालू आहे ते उधळून लावण्याचा प्रयत्न चालू आहे. प्रशासनानं म्हणलं होतं, निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलं होतं, सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. पुन्हा आता जे ओला दुष्काळ झाला त्याच्यासाठी आम्ही 50,000 रुपयाची मदत मागितली होती, पण ती पण तोकडी दिली. आज आता हे जे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे, कुठं 2,000 रुपये, कुठं 4,000 रुपये असे मिळत आहे. आणि सरकारनं तर असा बोबाटा केला की जसं काही शेतकऱ्याचं सगळं अख्खं 100% ती भरपाई करून दिली.
संघर्ष शेतकरी संघटनेचे पुसद येथे तहसील कार्यालयासमोर उपोषण चालू आहे. गेले 7 दिवसापासून अमर उपोषण चालू आहे. पण संतोष भाऊ नारायण चव्हाण यांचं उपोषण चालू आहे, पर आतापर्यंत कुठल्याही शासकीय म्हणजे आमच्या मागण्या आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आणि हेक्टरी 50,000 रुपये सर्वांना मदत द्या, पण आतापर्यंत कुठल्याही तशी मागणी झाली नाही, मान्यही झाली नाही. फक्त ज्यावेळेस शासन होतं आणि ज्यावेळेस निवडणुकाच्या वेळेस आम्हाला सांगितलं होतं की सगळ्यांना की आम्ही कर्जमाफी करू, पण आतापर्यंत कुठलंही तसं काहीच झालं नाही. आणि महत्त्वाचा विषय, आता आज 7वा दिवस आहे, त्या माणसाच्या पोटात अन्नाचा एक कणसुद्धा नाही आहे आणि <coughs> अन्नाचा कणसुद्धा नाही. आणि महत्त्वाचा विषय की आज त्यांची प्रकृती एवढी खालवली की त्या माणसाला सुद्धा उठता सुद्धा येत नाही. जर त्यांच्या जीवाला बरं वाईट काही झालं तर आम्ही प्रशासनाला एवढंच सांगू इच्छितो की तुमचा कुठलाही प्रतिनिधी आम्ही शेतकरी तुमच्या कुठल्याही लोकांना रोडवर फिरकू देणार नाही आणि maharashtra भर सगळीकडे पेटून उठेल, एवढं फक्त लक्षात ठेवू सर.
एटापल्लीमध्ये खाणीचा विकास मोठ्या थाटामाटात होत आहे, पण त्या विकासाचा लाभ सध्या नागरिकांपर्यंत पोचतोय का? सोन्या चांदीसारख्या खनिज संपत्तीने नटलेल्या या भूमीत सामान्य माणूस मात्र आजही बसच्या प्रतीक्षेत उभा आहे. एटापल्ली बस स्थानकावर 15 ते 20 प्रवासी, ज्यात महिला आणि लहान मुलेही होते, संध्याकाळी बस न मिळाल्याने तासन तास अडकून पडले. खाणीचा रस्ता मिळाले, पण नागरिकांना बस मिळत नाही, अशी ही दुर्दैवी परिस्थिती आहे.
एटापल्ली बस स्थानकावर एक वेदनादायक दृश्य पाहायला मिळाले. सुमारे 15 ते 20 प्रवासी, ज्यात महिलांबरोबरच लहान मुलेही होती, आपल्या गावी जाण्यासाठी बसची वाट पाहत होते. सकाळी शासकीय आणि वैद्यकीय कामासाठी एटापल्ली येथे आलेल्या या प्रवाशांना संध्याकाळच्या वेळी मात्र बस मिळाली नाही. एटापल्ली गट्टा वांगेतुरू या मार्गावर धावणाऱ्या बसमध्ये आधीच शासकीय विभागातील 30 ते 40 कर्मचारी बसले होते. त्यामुळे सामान्य प्रवाशांना जागा मिळालीच नाही, तर उभे प्रवासीही दारापर्यंत गर्दी करून उभे होते. शेवटी अनेक प्रवाशांना बसस्थानकावरच रात्र काढावी लागली. या गंभीर परिस्थितीबद्दल भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सहसचिव कम्युनिस्ट सचिन मोतकुरवार यांनी संताप व्यक्त केला. त्यांनी सांगितले की खाणींचा विकास होत असल्याचा प्रचार सुरू आहे, पण जनता दिवसभर काम करून देखील घरी परतू शकत नाही, हे शासनाच्या अपयशाचे प्रतीक आहे. मोतकुरवार, सूरज जगकुलवार आणि संदीप गोटा यांनी मिळून maharashtra राज्य परिवहन मंडळाच्या अहेरी आगार व्यवस्थापकांना भेटून या संदर्भात तक्रार नोंदविली. या तक्रारीत अतिरिक्त बस फेऱ्या सुरू करण्याची, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र बस व्यवस्था करण्याची आणि संध्याकाळच्या वेळी नियमित बस सेवा सुरू ठेवण्यासाठी मागणी करण्यात आली आहे. हे प्रकरण शासनाच्या घोषणांमधील विकास आणि प्रत्यक्षातील वास्तव यामधील तीन विसंगती स्पष्ट करते. हे प्रकरण शासनाच्या घोषणांमधील विकास आणि प्रत्यक्षातील वास्तव यांमधील तीव्र विसंगती स्पष्ट करते. ज्या भागात खाणींच्या नावाखाली कोट्यवधींचा विकास सांगितला जातो, तेथे नागरिकांना घरी परतवण्यासाठी एक बसही मिळत नाही. हा प्रश्न आता लोकांच्या सहनशक्ती पलीकडे गेलाय. स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र असंतोष असून शासनाने तातडीने उपाय न केल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांकडून देण्यात आलाय.
सर्वांना. दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी काही नागरिकांनी सायंकाळी 7 वाजता मला फोन करून बोलावले होते. तर बसस्थानकावर गेल्यावर बघितलो की अनेक नागरिक तिथं महिला व लहान मुले बसस्थानकावर उभे होते. त्यांचं म्हणणं होतं की बसमध्ये जागा नाही म्हणून आम्ही जाऊ नाही शकत. पण सकाळी आम्ही वांगेतुरी गट्टा एटापल्ली याच बसने एटापल्ली शासकीय व इतर कामासाठी आलो होतो. आता सायंकाळ झाल्यावर त्या बसमध्ये अनेक शासकीय विभागचे कर्मचारी बसून गेले 30 ते 40 संख्याने व इतर नागरिक आमच्यासोबत आले घुसल्यामुळे दारपर्यंत बस भरली होती, म्हणून 15 ते 20 महिला, लहान मुले व नागरिक बाहेरच राहून गेले होते ना. सायंकाळ झाल्यामुळे त्यांना जाण्यासाठी दुसरी गाडी नव्हती. बसच्या कंडक्टर रावला मी याबाबत बोललो तर ते म्हणे की आम्ही असमर्थ आहोत यांना मदत करण्याबाबत. तर यामुळे आम्ही ते दिनांक 12 तारखेला आम्ही अहेरी आगारात जाऊन याविषयी तक्रार दिली की नागरिकांनी येण्या जाण्याची सुविधा करावी. जे नागरिक बसने येतात सकाळी त्यांना जाण्यासाठी सायंकाळी बस नसेल ते कुठे जाणार, महिला लहान मुलं. तर या विषयाबद्दल आम्ही त्यांना मागणी केलो की शासकीय कर्मचाऱ्यांना स्वतंत्र बस व्यवस्था द्यावी व जे नागरिक या बसच्या भरोश्यावर येतात त्यांना त्याच बसवर नेण्याची बसची जिम्मेदारी आहे महामंडळाची. तर याबाबत योग्य ती कारवाई करावी, अन्यथा भारतीय कम्युनिस्ट पार्टीतर्फे महामंडळसमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल व अशा महिला विरोधी नीतीचा आम्ही विरोध करतो. धन्यवाद.
एटापल्लीसारख्या भागात खाणीच्या विकासाचे दावे सातत्याने होत आहेत, पण लोकांना साधी प्रवासाची सुविधा मिळत नाही. हे शासनाच्या धोरणांवरच प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. शासनाने जर वेळेत पावले उचलली नाहीत तर सामान्य नागरिकांचा हा आवाज आंदोलनाच्या रूपात उफाळून येऊ शकतो. नक्षलवाद्यांच्या इतिहासात एक ऐतिहासिक पान लिहिलं गेलं आहे. देशभरातील सुरक्षा यंत्रणांसाठी एक मोठी कामगिरी आणि नक्षल चळवळीसाठी जबर धक्का आहे. गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवादी संघटनेचे सर्वोच्च बौद्धिक आणि दुसऱ्या क्रमांकाचे महत्त्वाचे नेता मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती उर्फ सोनू यांनी तब्बल 60 साथीदारांसह गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. या घटनेने गडचिरोलीच्या जंगलात नक्षलवाद्यांविरोधाच्या लढ्याला नवं वळण मिळालं आहे.
मिळालेल्या माहितीनुसार नक्षलवादी संघटनेच्या प्रभावशाली रणनीतिकार आणि विचारवंत नेता मल्लोजुल्ला वेणुगोपाल उर्फ भूपती उर्फ सोनू, ज्याच्यावर तब्बल 10 कोटी रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले होते, त्याने गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. भूपती हा नक्षल संघटनेतील सर्वात जुन्या आणि उच्चपदस्थ नेत्यांपैकी एक असून त्याने 1980च्या दशकात गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातून आपला नक्षल प्रवास सुरू केला होता. तो प्रसिद्ध नक्षल नेता मल्लोजुल्ला कोटेश्वर राव उर्फ किशनजी यांचा लहान मुलगा आहे. विश्वसनीय सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली आहे की भूपती आणि त्याचे साथीदार 16 ऑक्टोबर रोजी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत एका विशेष समारंभात अधिकृतरित्या शस्त्र खाली ठेवून आत्मसमर्पण करतील. आत्मसमर्पण करणाऱ्यांमध्ये नक्षल संघटनेच्या विविध विभागातील नक्षल सदस्यांचा समावेश आहे.
विशेष म्हणजे भूपतीची पत्नी तारका हिने गेल्या वर्षी पोलिसांसमोर आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात येण्याचा निर्णय घेतला होता. गडचिरोली पोलिसांच्या दीर्घ आणि नियोजनबद्ध कारवाईला ही मोठी यशस्वी मानली जात आहे. राज्य सरकारच्या आत्मसमर्पण आणि पुनर्वसन योजनेनुसार आत्मसमर्पण करणाऱ्या सर्व नक्षलवाद्यांना सुरक्षा आणि आर्थिक मदतीची हमी देण्यात आली आहे. हा आत्मसमर्पण सोहळा केवळ गडचिरोलीसाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी नक्षलवादी विरुद्धच्या संघर्षात हे एक निर्णायक पाऊल ठरत आहे.
त्या युवांच्या डोक्यामध्ये व्यवस्थेच्या विरुद्ध संभ्रम निर्माण करण्यात आला. भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये आपल्याला न्याय मिळू शकत नाही, त्यामुळे या संविधानाने तयार केलेली व्यवस्था ही उलथून टाकली पाहिजे आणि जंगलातनं राज्य चालवून एक नवीन व्यवस्था आपण उभी करू, अशा प्रकारचं स्वप्न हे त्यावेळी दाखवण्यात आलं. आणि त्यावेळेचे जे अनेक तरुण होते, हे तरुण या स्वप्नाला भुलले. त्यांना असं वाटलं की एक नवीन व्यवस्था सुरू होते आहे, ज्या व्यवस्थेतनं समता येईल. त्यांना याची कल्पना नव्हती की समता जर येऊ शकते तर ती केवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानातूनच येऊ शकते, याची कल्पना त्यांना नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात अनेक आमचे तरुण आणि विशेषतः आमच्या आदिवासी समाजातले अनेक युवक आणि युवती हे या माओवादी चळवळीच्या नादी लागले. हातामध्ये बंदुका आल्या, मोठी स्वप्न होती, पण हळूहळू सगळ्या स्वप्नांचा खरा चेहरा हा समोर यायला लागला. आज खरं म्हणजे आपण सोनू उर्फ भूपती यांचं आत्मसमर्पण या ठिकाणी घेतलेलं आहे. हे आत्मसमर्पण याकरता महत्त्वाचं आहे की ते पॉलिट ब्युरो सेंट्रल कमिटीचे मेंबर तर आहेतच, पण 40 वर्षापूर्वी ज्यावेळी या ठिकाणी अहेरी असेल किंवा या ठिकाणी सिरोंचा असेल, या सगळ्या भागामध्ये नवीन दलम सुरू झाले, त्यावेळी त्या दलमची सुरुवात करणारे, त्याला बौद्धिक आणि सर्व प्रकारचे लॉजिस्टिक देणारे अशा प्रकारचे हे भूपती होते आणि त्यांचे बंधू हे देखील त्याच्यामध्ये होते.
आणि मग हळूहळू मगाशी ज्याचा उल्लेख झाला, पेरिमेली दलम असेल, चामोर्शी दलम असेल, टिपागड दलम असेल, असा हा विस्तार होत गेला आणि एक फार मोठी सेना त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सुरू झाली. आणि तेलंगणाचा, आताच्या तेलंगणाचा भाग, हा आपला maharashtra चा गडचिरोलीचा भाग, बाजूचा छत्तीसगडचा भाग, या सगळ्या भागामध्ये एक प्रकारे या संपूर्ण माओवादी मोहिमेचे म्होरक्या म्हणून भूपतीने जबाबदारी स्वीकारली आणि एक प्रचंड मोठा लढा उभा केला. आणि म्हणूनच ज्यावेळी गेल्या 10 वर्षामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून एक ट्विन स्ट्रॅटेजी तयार झाली आणि त्या स्ट्रॅटेजीमध्ये एकीकडे प्रशासन आणि विकास हा समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचला पाहिजे आणि दुसरीकडे जे लोक शस्त्र घेऊन हिंसाचार करतायत त्यांच्यासमोर दोनच विकल्प राहिले पाहिजे. एक तर त्यांनी शस्त्र सोडून मुख्य व्यवस्थेत यायचं, अन्यथा पोलीस कारवाईला सामोरं जायचं. अशा प्रकारची स्ट्रॅटेजी अत्यंत मोठ्या प्रमाणात देशामध्ये मोदीजींनी सुरू केली.
नक्षलवाद्यांच्या या मोठ्या आत्मसमर्पणानंतर गडचिरोली जिल्हा पोलिसांची आणि सुरक्षा यंत्रणांची प्रतिष्ठा अधिकच वाढली आहे. दशकानुदशके चाललेल्या या नक्षलवाद्यांच्या दहशतीचा काळ आता संपाच्या दिशेने असल्याचे स्पष्ट या घटनेवरून दिसत आहे. राज्य आणि केंद्र सरकारच्या पुनर्वसन धोरणामुळे अनेकांनी मुख्य प्रवाहात परतण्याचा मार्ग स्वीकारला आहे. भूपती आणि त्यांच्या 60 साथीदारांच्या आत्मसमर्पणामुळे नक्षल संघटनेच्या कणा तुटल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे.
अस्वीकरण. सिटी न्यूज चॅनलवर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी सिटी न्यूज चॅनलची सहमती असणे आवश्यक नाही.
शादी और ब्याह की शुरुआत, आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L2 Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.